नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर दिवाळीच्या फराळातील सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ म्हटलं तर चकली. अगदी लहानांपासून ते थोरांपर्यंत सगळेजणच हा पदार्थ अगदी आवडीने खातात. त्यामुळे आज आपण अगदी InstantChakli कशी बनवायची ते बघणार आहोत. तुमच्याकडे सुद्धा भाजणी बनवायला जर वेळ नसेल तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही InstantChakli नक्कीच बनवू शकता. बनवायला अगदी सोपी आहे, अगदी झटपट तयार होते आणि अगदी कमी साहित्यामध्ये ही चकली तयार होते. तर नक्कीच ट्राय करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे InstantChakli बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी पोहे घेतलेले आहेत. आपण जे कांदे पोहेसाठी पोहे वापरतो तेच इथे पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं छान भाजून घ्यायचे. आपल्याला या पोह्याचं मिक्सरला छान असं पीठ बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी हे पोहे भाजून घेते. नॉर्मल तुम्ही असंच मिक्सरला बारीक करून घेऊ शकता, पण ते व्यवस्थित बारीक होत नाही. थोडंसं गरम करून घेतलं की पीठ अगदी छान असं बारीक होतं, म्हणजे पोहे अगदी छान बारीक होतात आणि पीठ मस्त तयार होतं. तर इथं अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटं मस्त पोहे भाजून घेतले. अगदी छान पोहे भाजलेले आहेत इथे बघू शकताय. आता आपण हे काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये इथे आपल्याला एक छोटी वाटी डाळवं सुद्धा भाजून घ्यायचं आहे. आपण जे चिवड्यासाठी डाळवं वापरतो तेच इथे डाळवं घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित छान असं एक दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याचं सुद्धा छान पीठ बनवून घ्यायचं आहे. कांदे पोहे पोहे आहेत ते आणि डाळवं जे आपण जे भाजून घेतो त्यामुळे काय होतं, पटकन आपलं पीठ तयार होतं आणि अगदी छान असं चकली सुद्धा आपली जास्त दिवस टिकते. त्यामुळे आपल्याला हे थोडंसं भाजून घ्यायचंय. तर इथे डाळवं आहे ते सुद्धा दोन ते तीन मिनिटं छान भाजून घेतलं. आता आपल्याला हे दोन्ही काढून घ्यायचंय आणि थोडा वेळ थंड करून घ्यायचंय. थंड झाल्यानंतर इथं डाळवं आणि थोडेसे पोहे आहेत ते एकत्र करून आपल्याला मिक्सरला छान असं आता ह्याचं पीठ बनवून घ्यायचंय. दोन ते तीन बॅचमध्ये आपल्याला ह्याचं छान पीठ बनवून घ्यायचंय. इथे आता आपल्याला चकली चकलीचं पीठ मळून घ्यायचंय. त्याच्यासाठी आपण जे मिक्सरला बारीक करून घेतलेलं पोहे आणि डाळव्याचं पीठ आहे ते एकत्रच घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये काही जाडसर तुकडा राहिला असेल पोह्याचा हे तर निघून जातो, त्याच्यामुळे ते त्याच्यामुळे हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. थोडं जाडसर जर भुगा राहिला असेल तर तो निघून जातो. तर इथं अशा पद्धतीने बघू शकताय छान असं पीठ चाळून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन वाटी तांदळाचं पीठ टाकून घ्यायचंय. एक मोठी वाटी पोहे, छोटी वाटी इथं डाळवं आणि दोन वाटी तांदळाचं पीठ असं आपलं प्रमाण आहे चकलीचं. तर इथं अशा पद्धतीने हे तिन्ही पीठ एकत्र घेतली. आता आपल्याला तिन्ही पीठ व्यवस्थित छान अशी मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थित छान मिक्स करून मगच आपल्याला ह्याच्यामध्ये बाकीचं सर्व साहित्य ॲड करायचं आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित अशी पीठ मी छान मिक्स करून घेतली. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बाकीचे सर्व मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी दोन मोठे चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत. एक ते दीड चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे.
ओवा आणि द तीळ आहे ते थोडेसे जास्त वापरायचे, त्याच्यामुळे चकली आपली छान खमंग लागते. थोडंसं इथे मी हिंग सुद्धा घेतलेला आहे, अगदी पाव चमचा हिंग घेतलेला आहे. एक मोठा चमचा इथे मी हळद टाकून घेतलेले आहे. लाल तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. इथे मी मोठे तीन चमचे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त तिखट खात नसाल तर थोडं कमी वापरलं तरी चालेल. त्याचबरोबर एक मोठा चमचा मी इथे धने जिरे पावडर सुद्धा वापरलेली आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे आणि टाकून घेतलेले तर मसाले आहेत ते आपल्याला व्यवस्थित पिठामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले अगदी छान असे मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये दोन मोठे चमचे इथे मी तेलाचं कडकडीत छान असं मोहन करून घेतलेलं आहे. तर हे कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित असं चमच्याच्या मदतीनेच मिक्स करायचं आहे, कारण तेल गरम असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे फक्त आधी व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे तेल आहे ते व्यवस्थित आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असं सुरुवातीला हे मिक्स करून घेतलं. आता आपल्याला हे जे तेल टाकून घेतलेलं आहे ते हातानेच व्यवस्थित छान असं पिठाला चोळून घ्यायचंय. म्हणजे तेल आहे ते सगळ्या साईडला म्हणजे सगळ्या पिठाला सगळ्या साईडला व्यवस्थित छान असं लागलं जातं. तर इथं अशा पद्धतीने व्यवस्थित छान असं अगदी मस्त मळून घ्यायचं. हे जे कडकडीत तेल आहे ते अगदी व्यवस्थित छान असं पिठाला लागलं जातं, त्याच्यामुळे इथं अगदी व्यवस्थित छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं पिठाचा अगदी कलर बदललेला आहे रंग. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पाणी टाकताना अगदीच जास्त टाकायचं नाहीये, थोडं थोडंसं पाण्याचा पिठाचा अंदाज घेऊन आपल्याला इथे पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना अगदीच जास्त घट्ट नाही मळायचं किंवा अगदीच जास्त सैल नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण एक पंधरा ते वीस मिनिटं हे पीठ असंच साईडला ठेवून देणार आहोत. त्याच्यानंतर आपण ह्याची चकली बनवायला घेणार आहोत. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही पटकन जरी बनवलं तरी चालेल. तर इथं अशा पद्धतीने पीठ छान असं भिजलेलं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं साईडला ठेवलं होतं. अशा पद्धतीने चकलीचा साचा घेतलेला आहे. पिठातला थोडासा एक गोळा काढून घेतला. पहिल्यांदा हातावरती पीठ थोडंसं मळून घ्यायचं. तुमच्या जर साच्याला थोडंसं पीठ चिकटायला नको असेल तर थोडंसं साच्याला आतून तुम्ही तेल लावू शकता. साच्यामध्ये पिठाचा गोळा छान असा भरून घेतला. आता आपल्याला इथे छान अशा ह्याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. साचा बंद करून मस्त अशा इथं आपल्याला आता ह्याच्या चकल्या बन पाडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने अगदी छान मस्त काटेरी अशी आपली चकली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण ज्या राहिलेल्या सर्व चकल्या आहेत आता त्या बनवून घेणार आहोत. अगदी इन्स्टंट आणि खायला खमंग कुरकुरीत अशा आपल्या या चकल्या तयार होतात. तर इथे बघू शकताय तुम्ही मी आता राहिलेल्या सर्व चकल्या इथे पाडून घेत आहे.
मस्त अशा आपल्या इथे या चकल्या तयार झालेल्या आहेत. चकल्या छान तयार झाल्या तर आपण त्या तळून घ्यायच्यात. चकली तळण्यासाठी तेल अगदी छान असं गरम करून घेतलेलं आहे. अगदीच जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाहीये, नाहीतर काय होतं चकली वरून तर तळली जाते पण आतून कच्ची राहते. त्यामुळे इथे आपल्याला अगदी मीडियम फ्लेमवरती ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्या छान आतपर्यंत तळल्या जातात, अगदी कुरकुरीत होतात आणि तितक्याच खायला सुद्धा खमंग लागतात. तर अशा पद्धतीने इथं बघू शकताय तुम्ही अगदी मस्त अशी एक साईड तळल्यानंतर आपल्याला एक दोन ते तीन मिनिटानंतर ही चकली पलटवून घ्यायची आणि ह्याची दुसरी साईड सुद्धा अगदी मस्त तळून घ्यायची आहे. तर इथं बघू शकताय अशा पद्धतीने मस्त अशा आपल्या ह्या चकल्या इथं तळून झालेल्या आहेत. मस्त इथं दोन्ही साईडनी चकल्या अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळलेल्या आहेत आणि छान असा कलर आलेला आहे. ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त लाल होऊन द्यायच्या नाहीये चकल्या, ह्या कलरवरती आपल्याला ह्या चकल्या काढून घ्यायच्या आहेत. तर अगदी छान बघू शकताय तुम्ही, तुम्हाला दिसूनच सम-, बघूनच समजत असेल की किती छान कुरकुरीत आणि मस्त काटेरी अशा आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. अगदी इन्स्टंट ह्या चकल्या तयार होतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करा. अगदी बनवायला सोपे आहे, झटपट तयार होतात आणि भाजणीच्या चकलीला सुद्धा मागे टाकतील इतक्या सोप्या आपल्या ह्या चकल्या आहेत. तुम्हाला जर भाजणीची चकली बनवायची असेल तर त्याची सुद्धा मी रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईन. तर ह्या चकल्या नक्कीच ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.